भर दिवसा चालणारा अवैध गॅसच्या काळा बाजाराचं कृत्य अस्मिता विजनच्या माध्यमातून समोर येते.
विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीत चालणाऱ्या अवैध गॅस भरणा केंद्राचं हे दृश्य, उघडपणे चालणारा काळा धंदा. पण आमच्या विजापूर नाका पोलिसांचा याकडे सोयीस्कर कानाडोळा. आता अवैध धंद्यांवर विजापूर नाका पोलिसांची मेहर नजर काही उगीच नसणार. तेव्हा संगनमत, मिलीभगत, मंथली, हप्ता, खुशी असे सगळे प्रकार इथं चर्चेत आहेत. अवैध गॅस भरणा करणारा चालक खुशाल आहे, आपल्यावर कारवाई शक्यच नाही असा त्यांचा ठाम विश्वास. कारण इथे आहेत रोजचेच संबंध. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस शिपाई भालशंकर आणि पोलीस शिपाई अंबादास गड्डम यांच्या नावाचा मोठा महिमा आहे. भालशंकर अंबादास गड्डम जोडगोळी सारं काही सुरळीत करते अशा समजुतीवर अवैध धंदेवाले पुरते ठाम आहेत. आता अवैध धंदेवाले आणि भालशंकर अंबादास गड्डम यांची गट्टी भट्टी जमल्याशिवाय काही होणार नाही हे तर तितकंच खरं. आता अवैध धंदेवाल्यांशी दोस्ताना जमल्यानंतर कुणा तक्रारदाराचं इथं काय चालणार? त्यातही भालशंकर अंबादास गड्डम यांची अवैध धंदेवाल्यांशी असलेल्या दोस्तीतून चालणारी गुरगुरी, मस्तमाल भाषा, उद्दामपणा हा सुद्धा विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीतील चर्चेचा विषय. अट्टल वसूलदार वगैरे शब्द या मंडळींना लागू पडतात असा इथला एकंदरीत बोलबाला. विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीत अवैध गॅस भरणा केंद्राचा धंदा वसूलदारांच्या जीवावर जोमात सुरू आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक हे वसूलदारांचं वसुलीचं कर्तृत्व भालशंकर अंबादास गड्डम यांची जमलेली गट्टी भट्टी हे निर्विकारपणे पाहतात. याला आमचे नागरिक मूकसंमती असं म्हणतात. विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीत अवैध गॅस भरणा केंद्रांचं आपण पाहतोय ढळढळीत उदाहरण. चालक बिनधास्त, आणखीन बरंच काही हे सगळं उघडपणे चालतं, कारण भालशंकर अंबादास गड्डम सारख्या मंडळींचा जप इथे रात्रंदिवस सुरू आहे. सारं संकट निवारण करण्याची क्षमता भालशंकर आणि गड्डममध्ये असा आमचा अवैध गॅस धंदेवाल्यांचा पुरता विश्वास आहे. आता हे भालशंकर आणि अंबादास गड्डम यांचं आणखीन कर्तृत्व उद्याच्या बातमीपत्रात.